नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधान विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज थांबतोय. प्रचार तोफा थंड होणार आहेत आज. म्हणजे प्रचार तोफा थंड होत असताना सध्या एकच चर्चा आहे की मनोज जरांगे फॅक्टर या निवडणुकीत चालणार का? कारण मनोज जरांगे पाटलांनी गेली वर्ष दीड वर्ष मराठा आरक्षणाचा विषय लावून धरला, त्यासाठी सहा वेळा उपोषण केली आणि वर्ष दीड वर्ष जरांगेंच्या टार्गेटवर उपमुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना इशारा दिला नाही, देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल केला नाही, असा एकही दिवस जरांगे पाटलांचा गेला नसेल. आंतरवेली सराटी या त्यांच्या गावी, त्यांच्या उपोषणस्थळी पोलिसांचा लाठीमार झाला. त्यानंतर या या आंदोलनाला वेगळंच वळण लागलं. गावामध्ये शांततेत चाललेलं हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात पसरलं आणि जरांगे पाटलांनी हे आंदोलन देवेंद्र फडणवीस विरुद्ध मराठा समाज असं वळवलं. तेव्हापासून देवेंद्र फडणवीस मराठा समाजाला आंदोलन कसं दिलं देत नाहीयेत, समाजाचं कसं वाटोळं केलं आहे फडणवीसांनी, हे जरांगे प्रत्येक पत्रकारांच्या भेटीत सांगत होते आणि आपण त्यांचा सुपडा साफ करू, फलाना करू, ढिकाना करू, असं त्यांचं सुरू होतं. आता ती घडी आली आहे, ती घटिका म्हणजे मतदान आहे आणि जरांगे पाटलाचं टार्गेट समोर आहे. पण जरांगे पाटील आता फडणवीसांच्या विरोधात बोलायला फारसे उत्सुक दिसत नाहीत. हे गेल्या आठ दहा पंधरा दिवसात हे दिसलंय. जरांगे पाटलातला हा बदल लक्षात येतो. आज जरांगे पाटील एका वृत्तवाहिनीवर बोलताना म्हणाले की ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं आहे त्याला निवडून आणा, माझा कोणालाही पाठिंबा नाही.
ताक पण ताकदीने मतदान करा, समाजाचं पूर्ण मतदान झालं पाहिजे. पण माझा कोणालाही पाठिंबा नाही, माझा कोणी माणूस नाही, माझा कोणालाही पाठिंबा नाही, हे जरांगे पाटील वारंवार सांगत होते. दुसरं, राज्यात आपण कुठलीही टीम पाठवलेली नाही की आपला निरोप घेऊन राज्यात काही भागात आपण कुणालाही पाठवलेलं नाही, कारण तसा निरोप घेऊन लोक फिरतायत. त्यामुळे जरांगे पाटलांनी खुलासा केला आहे की मी कुणालाही पाठवलेलं नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला की मतदान शंभर टक्के करा, आपला पाठिंबा कुणालाही नाही, महाविकास आघाडीलाही नाही, महाविकास महायुतीलाही नाही किंवा कुणाला नाही. त्यांचं म्हणणं होतं की आरक आरक्षणावर जोर द्या, मतदान मतदानाला जाताना मुलाला मुलीला विचारा की जरांगे पाटील का नरमले, पण ते शांत झालेले नाही. ज्वालामुखी आहे जरांगे पाटील, म्हणजे ज्वालामुखी आहे. सध्या सध्या निद्रिस्त आहेत जरांगे पाटील. मध्यंतरी ते आपली तब्येत थोडी गडबड आहे असं सांगत डोळ्यात अश्रू आणून सांगत होते. असं असताना जरांगे पाटील आता सामूहिक उप उपोषणाची तयारी करतायत. सामूहिक उपोषण आंदोलन म्हणजे हजारो लोकांना ते उपोषणाला बसवतायत असं त्यांनीच म्हटलंय. म्हणजे याची तब्येत गडबड असताना आता जरांगे पाटलांनी उपोषण करू नये, मी त्यांचे हितचिंतक म्हणून हे सांगणं आहे. डॉक्टरांनी कदाचित त्यांना हेच सांगितलं असेल की तब्येतीची काळजी घ्यायची असेल तर उपोषण वगैरे हे थांबवा, आता कायदेशीर मार्गाने आपण लढाई करू. जरांगे पाटलांच्या मनात डोक्यात काही ते सामूहिक उपोषणाचं आहे, हजारो लोक एकत्र उपोषणाला बसवतील, नंतर काय धिंगाणा होईल काय ते नव नव सरकारच पाहिजे ते सर्व. परंतु एक आहे, आता जरांगे पाटलांच्या या थोड्या किंचित देवेंद्र फडणवीसांना विरोधात न बोलल्यामुळे काय म्हणजे फॅक्टर वर काही परिणाम होईल का? देवेंद्र जरांगे फॅक्टर चालेल का? कारण आधी शरद पवारांचं नाव घेतलं जात होतं की शरद पवारच्या सांगण्यावरून हे सुरू आहे म्हणून. आता शरद पवारांनी आता हे देवेंद्र फडणवीस अंगावर कुदत होते, देवेंद्र ते बंद झालेलं आहे. गेल्या महिन्यात दलित, मुस्लिम, मराठा अशी अशी मूठ बांधण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांनी चालवला, तोही बारगळला. मग आता जरांगे पाटील जरांगे पाटील फॅक्टर आता शिल्लक तरी आहे काय? शिल्लक असेल तर तो सुप्त सुप्त ज्वालामुखीसारखा आता आत आहे का? तो उफाळून येईल का या निवडणुकीत? तो निफाळून निफाळून आला तर ते कोण संपून जातील या निवडणुकीत? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.